सगळं आणि असं जर बघितलं सगळ्याच समाजाचे सगळे तुम्ही आम्ही जेवढे काही SC असेल, ST असेल, OBC असेल, VJNT असेल, DNT असेल, पुन्हा अल्पसंख्याक असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बेरोजगार तरुण सुशिक्षित मुलं असतील, ह्या सगळ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि या सगळ्या लोकांना घेऊन चालावं म्हणून एका जातीच्या एका समाजाबरोबर आपण काहीच करू शकत नाही. म्हणून उपेक्षित वर्ग लढा आपण चालू केला आणि उपेक्षित वर्ग लढ्याच्या माध्यमातून आपण सगळे समाज, छोटे छोटे समाज जर एकत्र आलो तर आपण इथल्या बापांचे बाप होऊ शकतो. पण आपणच एकमेकांना समजून घेत नाही, आपण एकमेकांच्या जवळ येत नाही आणि इथली लोक हे छोटे छोटे समाज, मागासवर्गीय समाज एका ठिकाणी येऊ नये अशा प्रकारची एक यंत्रणा, अशा प्रकारचे एक षडयंत्र हे लोक करत आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला उत्तर म्हणून आपण उपेक्षित वर्ग लढा चालू केलाय आणि आम्ही आता ठरवलेलं आहे की आतापर्यंत गोरबंजारा समाजात काम केलं असेल, पण आपल्या समाजाचे प्रश्न, इतर काही समाज आहेत त्यांचे प्रश्न, समस्या जर सारख्याच आहेत, आपल्या सगळ्यांचा जर दुश्मन एकच आहे, तर आपण का खांद्याला खांदा लावू नये, का हातात हात घेऊन काम करू नये? आणि जोपर्यंत तुम्ही आम्ही एकमेकाला समजून घेणार नाही, जोपर्यंत तुम्ही आम्ही एकमेकांसोबत खांद्याला खांदा लावून काम करणार नाही, तोपर्यंत आपल्या कितीतरी पिढ्या बर्बाद होतील, पण आपल्याला कुठेच न्याय, मान, सन्मान, हक्क, अधिकार मिळणार नाही. ही गोष्ट समजून घेणं फार गरजेचं आहे. म्हणून उपेक्षित वर्ग लढा हे फक्त आता निवडणुकीपुरता न ठेवता निरंतर हे चालू ठेवायचं आहे आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या प्रश्नामध्ये खांद्याला खांदा लावून आपण लढलं पाहिजे. म्हणून हा उपेक्षित वर्ग लढा आपण चालू केलेला आहे. पण कसं आहे की जोपर्यंत सत्तेपुढे शानपण चालत नाही म्हणतो आपण, म्हणून जोपर्यंत आपल्या विचाराचा माणूस, आपल्या डोक्याचा माणूस, आपल्या संवेदना जाणणारा, आपले दुःख समजणारा, आपल्या समस्या जाणणारा, आपल्यासाठी झटणारा, आपल्यासाठी झगडणारा, मग ती रस्त्यावरची लढाई असेल, विधान भवनात लढाई असेल किंवा संसद भवनात लढाई असेल, ती लढाई लढणारा जोपर्यंत आपल्या जवळचा, आपल्यातला, आपल्या दुःख दर्द समस्या जाणणारा माणूस सत्तेत जात नाही तोपर्यंत आपल्याला कोणी विचारत नाही. ही इथली फार महत्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. म्हणून एवढे वर्ष असताना देखील आम्ही कधीच राजकारणाचा विचार केला नव्हता. राजकारणामध्ये वाईट लोक असतात असा आपण विचार केला होता, पण नंतर पुन्हा एकदा लक्षात यायला लागलं की शेवटी आपल्यासारखी चांगली माणसं तिथे जात नाहीत, म्हणून ज्याची लायकी नाही तसली लोक तिथे जाऊन आपला केवळ आणि केवळ वापर करतात, आपला दुरुपयोग करतात, फक्त मतांसाठी आपला वापर करून आपल्या भरोशावर मोठे होतात.
वैयक्तिकरित्या मोठे होतात, पण ज्यांच्या भरोशावर मोठे होतात त्यांना फिरून कोणी बघत नाही. आता आमच्या समाजामध्ये पण आमदार, मंत्री, संत्री खूप आहेत, नाही अशातला भाग नाही. तुम्हाला माहित असेल मागे किनवटमध्ये सुरेखा राठोडचं जे प्रकरण झालं होतं, तुम्ही सगळ्यांना माहित आहे. आता मला सांगा, तुमचा हा जो काही तालुका आहे किनवट माहूर, बंजारा समाज काय कमी नाही, पण एवढा बंजारा समाज असताना सुरेखा राठोड नावाच्या एका मुख्याध्यापिकेवर घरात जाऊन तिला सकाळच्या 10-12 वाजता घरात जाऊन बकरीला जसं कापल्या जातं तसे तिचे तुकडे तुकडे करून टाकले होते. आणि एवढा मोठा प्रकार होऊन देखील त्याचे जे मुख्य आरोपी असतात त्या मुख्य आरोपींना अटक करत नाही, कुणीच काय करायला तयार होत नाही. आम्ही सगळ्या लोकांना बोललो, कोणीतरी काहीतरी करा, कोणीतरी काहीतरी करा, कुणीच काय केलं नाही. त्यासाठी मग मोर्चा काढावा लागला. मोर्चा काढल्यानंतर देखील आरोपीला, अहो खुना नाही, तिला कापून टाकलं, तिचं प्राण गेला. म्हणजे या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये माणसाच्या मरायला काही किंमतच नाही. कोणी यावं, कोणी कापून जावं, कोणी यावं, कोणी मारून जावं, म्हणजे ज्याच्याकडे पैसे पैसे जोरावर तो काही करेल, असं सगळं दिसायला लागलं. म्हणून आपण गोरसेनेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 16 ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. पण बघा कशी मिलीजुली सगळं चालतं. उद्या आंदोलन करणार तर आज रात्री आरोपींना अटक केलं, हे असं कसं होऊ शकतं? पहिल्यापासून माहिती आहे आरोपी कुठे होता, कुठे लपून बसला, काय करतं. तर सांगायचा मुद्दा हा आहे की जिथे बंजारा समाज फार मोठ्या प्रमाणात आहे, जिथे बंजारा समाजाचा आमदार असतो त्या ठिकाणी जर ही हालत असेल, मग दुसऱ्या ठिकाणी काय असेल? हा अंदाज हा समजून घेण्यासारखा प्रकार आहे. हे कसं होतं, का होतं, कुठून होतं, कसं काय करतात, हे ज्यांनी त्यांनी समजून घ्यायचा विषय. म्हणून असे अनेक प्रश्न आहेत. हेच प्रश्न आता इतर समाजामध्ये पण ज्या जातीतून ज्या समाजातून आमदार खासदार निवडून जातो, ज्या ज्या वेळेला त्या त्या जातीवर एखादी अडचण येते, काही प्रॉब्लेम येतात किंवा एखादा समस्या येतात किंवा एखादी काही घटना घडते, त्यावेळेला कुठल्याच पक्षाचा माणूस समोर येऊन आपल्याला ताकद देत नाही. आता आपण एवढी मोर्चे आंदोलन मेळावे करतो, इथलीच गोष्ट नाही, संपूर्ण महाराष्ट्रभरचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. आपली लोक कोणी शिवसेनेत आहे, कोणी बीजेपीत आहे, कोणी काँग्रेसमध्ये आहे, कोणी राष्ट्रवादीचे आहे. प्रत्येक जातीमध्ये राजकारणात लोक आहेत ना. मग तो बुद्धिस्ट समाज असेल, मग तो मराठा समाज असेल किंवा मग आपला आदिवासी बांधव असेल, ह्या प्रत्येक जातीतून आज आमदार, मंत्री, खासदार आहेत. पण ज्या वेळेला एखाद्या वेळेला समाजावर ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतो, माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी, अख्ख्या भारतामध्ये असा एक देखील अनुभव नाही की या पक्षावाल्या माणसाने त्यावेळेला खंबीरपणे पाठीमागे राहून सांगितलं, तुम्ही लढा, मी तुमच्या पाठीमागे आहे, तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुम्ही काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, मी तुमच्या पाठीमागे आहे. असं कुठल्याच पक्षाचा माणूस, कुठलाही आमदार, कुठलाही खासदार, कुठलाही मंत्री त्यावेळेला आपल्या पाठीमागे उभा राहत नाही. आणि मी बघतोय जे आमदार मंत्री संत्री होतात आणि ज्या मतदारसंघातून ते निवडून येतात त्यांना समाजाचं जर मतदान आपण बघितलं तर जवळपास 80-90% मतदान समाजाचं असतं. समाजाच्या मतदानावर ही लोक आमदार खासदार होतात, पण ज्या वेळेला समाजावर एखादा हल्ला होतो, कुठेतरी आपल्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला कुठलाही पक्षाचा, कोणत्याही पक्षाचा आमदार मंत्री संत्री, मला सांगा बरे, कुठल्या तरी पक्षाने आपल्या जातीसाठी समाजाकडे एखादा मोर्चा काढला, एखादं आंदोलन काढलं की शिवसेनेकडून आदिवासी बांधवासाठी मोर्चा निघाला, राष्ट्रवादीकडून काँग्रेसकडून एखाद्या वेळेला आदिवासी किंवा गोरबंजारा किंवा कुठल्याही समाजासाठी आंदोलन मोर्चा केला, कुठल्या तरी पक्षाने आंदोलन मोर्चा केला का आतापर्यंत मला सांगा. पण मतदान मात्र घेतात, पण आपल्याला ज्यावेळेला अडचण येतात त्यावेळेला कुणीच आपल्या समोर येत नाही, आपल्या पाठीमागे कोणी उभा राहत नाही. आणि कारण ही लोक भीतात, ही लोक पक्षाच्या दबावाखाली दबलेली असतात. आपलं नेता म्हणून आपण आपलं म्हणतो, पण ती पक्षाची कार्यकर्ते आहेत, पक्ष जसं सांगेल तसंच त्यांना करावं लागतं. म्हणून असे 50-60 किती आमदार खासदार झाले तरी समाजाला न्याय मिळणार नाही, कारण ही लोक त्या पक्षाची गुलाम आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही आमच्या वतीने ठरवलं, कारण आता एकदम असं अचानक घेतलेला निर्णय नाही. आम्ही सुरुवातीला आमच्या काही राजकीय लोकांना बोलवलं, तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा, कुणीच पुढाकार दाखवला नाही, कुणीच काही भूमिका घेतली नाही. मग कुणीच काय करणार नसेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तो कारण काय खरं नाही, कारण कुठल्याच पक्षाचे लोक समाजाचं काम करत नाहीत, कोणी कोणाला विचारायला तयार नाहीत. म्हणून आता करायचं म्हटलं रे एवढं सोपं नाही. आता करायचंच आहे तर एका जातीच्या भरोश्यावर, एका समाजाच्या भरोश्यावर काहीच करू शकत नाही, ना मी करू शकत ना तुम्ही करू शकत. अशा खूप छोट्या छोट्या जाती आहेत, खूप अशा, मग ते ST समाजातील असतील किंवा OBC असतील किंवा मग ते VJNT असेल किंवा आणखीन काय SC असेल, अशा प्रत्येक अशा समाजामध्ये उपेक्षित असा घटक आहे की ज्याला कोणी विचारत नाही, कोणी तिथपर्यंत पोहोचत नाही. अशा अनेक जातीचे लोक आहेत की त्यांच्यापर्यंत कोणी जात नाही, त्यांना कुठेच त्यांची गिनती होत नाही. म्हणून या सगळ्या लोकांनी एकमेकांना ताकद देऊन उपेक्षित वर्ग लढ्याच्या माध्यमातून येणाऱ्या 2019 आता जी काही इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीने आपण एकमेकाला सहकार्य करावं. मी तुम्हाला विश्वासाने गॅरंटीने सांगतो की आपण खरोखर जर तन मन धनाने अशा प्रामाणिकपणे जर आपण छोटे छोटे समाज एकमेकाला जर आपण सहकार्य केला तर हे जे काही लोक राजकारणात बसले ना त्यांना चांगला धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही आणि ती लोक आपल्या पायाजवळ येऊन लोवणे घालतील. एवढी ताकद आपल्या छोट्या छोट्या समाजामध्ये आहे, पण आपण कोणी एक दुसऱ्याचा विचार करत नाही. आपल्या आपल्यामध्ये ही जातीय तेढ निर्माण करून इथले राजकीय लोक आपला फार मोठा फायदा घेत आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण पूर्णपणे आता ठरवलेलं आहे की आपण आता सत्तेत जायचं आणि या लोकांनी यांना काय वाटतं की गृहीत धरून आहेत, हे जाणार कुठे आहेत, हे खिशातलेच आहेत आपल्या. कोणी यायचं आणि टिकला मारून जायचं, कोणी यायचं आणि आपला वापर करायचा. आपण यांच्या रस्त्यावरच पडून आहोत. कोणी मात्र ज्यावेळेला समस्या अडते त्यावेळेला कोणी पुढे येत नाही. तर हा सगळा प्रकार पाहत असताना आपण उपेक्षित वर्ग लढ्याच्या माध्यमातून कुठल्याही पक्षामागे न जाता, कुठल्याही पक्षाची गुलामी न स्वीकारता आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवरती आपण उपेक्षित वर्ग लढ्याच्या माध्यमातून आपल्या हिंगोली लोकसभेमधून मी स्वतःच, आता कोणा दुसऱ्याला सांगायचा अर्थ नाही, आता आपल्याला वाटतं आपणच पुढे झालं पाहिजे. आणि मी काय खऱ्या अर्थाने मूळ राजकारणी माणूस नाही. खोटं नाटक सांगायचं, काही करायचं, लपून जायचं आणि पुन्हा तोंड दाखवायचं नाही अशातला भाग नाही. मी अत्यंत तळागाळातला सर्वसामान्य मधला सर्वसामान्य आहे आणि माझं सगळं आयुष्यच समाजासाठी, लोकांची समस्या सोडवणं, प्रश्न सोडवणं त्यासाठी सगळं गेलंय. पण आता एका जातीसाठी न राहता एकमेकांना जर आपण सहारा दिला, एकमेकांना जर आपण ताकद दिली तर खऱ्या अर्थाने आपण आपली स्वतःची ताकद इथे निर्माण करू शकू. आणि मी काय फार मोठा माणूस नाही किंवा मी काय राजकारण लोकांसाठी आश्वासन देणं आणि पळून जाण्याच्यातला भाग नाही, कारण मी तळागाळातला फिरणारा माणूस आहे. सगळ्यांचे प्रश्न समस्या याची मला जाणीव आहे आणि म्हणून हे सगळे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या आमच्या हक्काची लढाई लढण्यासाठी, आपल्याला एकमेकांना ताकद निर्माण करण्यासाठी म्हणून या लोकसभेमध्ये मी स्वतः उपेक्षित वर्ग लढ्याच्या माध्यमातून त्या लोकसभेला आपण थांबतो आहोत. आणि त्यामध्ये माझी सगळ्यांना विनंती आहे की तुमचा एक मुलगा म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, आपल्यातला एक म्हणून आपण खंबीरपणे यामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचे जातीपातीचा विचार न करता एक खऱ्या अर्थाने समाजासाठी झटणारा, आपल्यासाठी झटणारा व्यक्ती म्हणून आपण सगळ्यांनी मला मदत करावी अशा प्रकारची एक विनंती या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि कसं आहे, पुढचे लोक फार पैशावाली आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, ज्या वेळेला मतदान जवळ येतं, इलेक्शनची डेट जवळ येते, निवडणुकीची तारीख जवळ येते, त्यावेळेला पैशाचा जोर फार चालतो. तर त्या पैशाला बळी न पडता, पैशाच्या मागे न धावता खऱ्या अर्थाने कोण माणूस आपल्याला न्याय देऊ शकेल, कोण माणूस आपल्या पाठीमागे राहू शकेल, कोणी खऱ्या अर्थाने कोण आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेत असेल, असल्या व्यक्तीचा एक विचार करून त्यातलाच एक मला समजून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. आता ग्रामपंचायतचं इलेक्शन कसं असतं तुम्हाला माहिती आहे, ते काय सांगायची गरज नाही. तर हे देखील ग्रामपंचायतच्या इलेक्शन सारखं इलेक्शन करून एक एक मतदान कसं ओढून आणता येईल, कुणीच मागे राहणार नाही. जास्तीत जास्त मतदान करून सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करून जर आपण मनापासून जर काम केलं तर इथे चमत्कार होईल. कारण आता मी ज्या वेळेला फिरतोय अनेक वेगवेगळ्या छोट्या छोट्या जातीचे लोक जुळायला तयार झाले, जवळपास आता 8-10 जातीचे लोक सोबत आलेले आहेत. पण हे टिकून ठेवलं पाहिजे, नाहीतर काय मग पैसे आले की सगळा संपला विषय. तसं काय न करता मी तुमच्यासाठी, आपल्यासाठी, आपण सगळ्यांसाठी हे एक सगळं करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी मला मदत करावी, मतदान करावं. मी दुसऱ्यासाठी आतापर्यंत काम केलं, पण आता आपणच आपल्यासाठी काम करायची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि वेळ फार कमी आहे आपल्याकडे. योगायोगाने मी रात्री इथे आलो होतो, अर्जुन मला बोलला, दादा थोडंफार का असेना दोन गोष्टी आम्हाला सांगून जा, तेवढ्याच आमच्यामध्ये हे होईल. तर जेवढे काही तरुण मंडळी आहेत त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही थोडं सतर्क राहायचं आहे. आपण आपल्या स्वतःसाठी तर स्वतःच्या समाजासाठी तर आपण खूप केले, पण आता एका समाजाच्या भरोश्यावर आपण काहीच करू शकत नाही. ही गोष्ट समजून आपल्या समाज आणि सगळ्यांनाच मला सांगा, इतर जो काही तुमचे दोस्त मित्र असतील, तुमचे नातेगोते असतील, त्या सगळ्यांनाच या गोष्टी सांगा. आणि या किंवा आपल्याला यावेळेला आपण दुसऱ्यासाठी खूप केलं, या पक्षासाठी त्या पक्षासाठी खूप केलं, पण आता सगळं सोडून कोणीच काही विचारत नाही आपल्याला. म्हणून आता मी पण सांगेल, आता किती बोललो किती काही, एकदा आम्हाला पण आजमावून बघावं, काय हरकत नाही. अशा पद्धतीने जर आपण मनावर घेऊन काम केलं तर निश्चित एक चांगला मार्ग आपण निवडू शकू आणि निश्चित आपलं समाधान आपल्याला करून घेता येईल. या पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. वेळ फार कमी आहे, तरुण वर्गाने जास्तीत जास्त पुढे राहावं लागेल, सगळ्यांना सांगावं लागेल, प्रचार प्रसार करावा लागेल. आपलं गावच नाही तर इतर बी काही जे काही गाव आहेत, तुमचे नाते गोते संबंध ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या लोकांना सांगून सगळ्यांच्या डोक्यामध्ये हा विचार घालून सगळ्यांनी एकमेकाला ताकद देऊन आपण प्रचंड मताने ही एक आपली जी सीट आहे ती सीट निवडून आणण्यासाठी प्रयत्न कराल, अशा प्रकारची पुन्हा एकदा कळकळीची तळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय मानवता, जय संविधान.